shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. आपल्या प्रत्येकाचं एक स्वप्न असतं, छोटंसं चालेल परंतु सुबक सुख समाधान देणारं आपलं स्वतःचं घर असावं. आपल्या वास्तूची, घराची रचना जर सूत्रबद्ध असली, व्यवस्थित असली तर नक्कीच आपली वास्तू भाग्यशाली ठरते. वास्तुशास्त्राबद्दल अनेक गैरसमज आहेत की स्वतःच्या मालकीच्या घरासाठीच vastushastra उपयुक्त असतं, भाड्याच्या घरात राहणाऱ्यांसाठी त्याचा काही फायदा नाही. हा निव्वळ गैरसमज आहे. वास्तू स्वतःची असो अगर भाड्याची असो, त्याची शुभ अशुभ फळे आपल्याला मिळतातच. आणि आपल्या भाग्यशाली वास्तूमधील सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपलं देवघर. आपण आपलं घर बांधताना छान अगदी आपल्या मनाप्रमाणे डिझाईन करून घेतो, परंतु त्या घरामध्ये बऱ्याच वेळा देवघराला जागा नसते. कुठेतरी किचन ओट्याजवळ किंवा किचनखाली किंवा भिंतीला देवघर टांगलेलं असतं. असं अजिबात करू नका. आपल्या वास्तूमध्ये सेपरेट आणि पवित्र अशी जागा देवघरासाठी करावी. देवघराचे काही साधे सोपे नियम आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत, जे नियम पाळल्यानं आपली वास्तू नक्कीच भाग्यशाली ठरेल. आपल्या घरामध्ये वास्तुदोष उत्पन्न होणार नाही, घर दोषमुक्त होईल आणि आनंदाला, भरभराटीला कधीच कमी पडणार नाही. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आपल्या शंका असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. देवघराचे साधे सोपे नियम आता आपण बघूया. देवघर हे प्रामुख्याने आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. अगदीच जागा नसेल तर आपण पश्चिम भिंतीला पूर्वेकडे तोंड करून देवघर बनवू शकता, परंतु उत्तर किंवा दक्षिण भिंतीला देवघर असू नये. देवघराची जागा ही नेहमीच पवित्र असली पाहिजे. टॉयलेट बाथरूम शेजारी देवघर असू नये. अगदीच आपल्या घरात जागेची अडचण असेल तर त्या भिंतीमध्ये जागा असावी, अंतर असावं, मध्ये पार्टिशनची एखादी भिंत असावी. देवघर हे नेहमीच सेपरेट असावं, देवघराची जागा वेगळी असावी. देवघर लाकडाचे असेल तर अतिउत्तम, आपण मार्बलचेही बनवू शकता. देवघराला कळस नसावा, देवघर भिंतीला टांगलेलं नसावं. देवघर हे जमिनीवरच पाहिजे. आपल्या देवघराजवळ किंवा देवघरामध्ये महाभारतातील फोटो किंवा पक्ष्यांचे, प्राण्यांचे फोटो लावू नका. घरातील मृत व्यक्तींचे फोटो देखील देवघराजवळ नसावेत. देवघर नेहमीच स्वच्छ असावं, शुचिर्भूत असावं. त्यासाठी गोमूत्राचा रोज वापर करा. तसंच धूप, दीप, अगरबत्ती लावून देवघर सुवासित ठेवावं. देवांची पूजा रोज न चुकता झालीच पाहिजे. स्त्रियांच्या अडचणीच्या काळात विटाळ असेल त्यावेळेला देवघराजवळ जाऊ नये. देवघराचं पावित्र्य पाळावं. फ्लॅट सिस्टीम असते अशा वेळेला देवघराच्या वरती जिना किंवा संडास बाथरूम असू नये. आता देवघरामध्ये प्रामुख्याने कोणते कोणते देव असावेत तर देवघरामध्ये बाळकृष्ण असावा, आपल्या कुलदेवतेचा टाक अवश्य असावा, अन्नपूर्णेची मूर्ती असावी, श्रीयंत्र असावं, गणपती बाप्पाची मूर्ती असावी. आपलं जे इष्टदैवत असेल, स्वामी समर्थ महाराज असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, यांची छोटीशी मूर्ती असावी. देवांची जी मूर्ती असते ही साधारणतः अंगठ्या एवढी असावी, जास्त मोठी मूर्ती देवघरात ठेवू नये. आपल्या देवासमोर रोज तुपाचा किंवा तेलाचा दिवा अवश्य लावायचा. देवघरामध्ये देवांची मांडणी कशी करावी? देवघर घेतानाच ते साधारण 3 पायऱ्यांचं देवघर घ्यावं. पहिल्या पायरीवरती आपलं जे इष्टदैवत असेल, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती किंवा साईबाबांचा फोटो किंवा गजानन महाराजांचा फोटो ठेवावा. दुसऱ्या पायरीवरती आपली कुलदेवी आणि कुलदेवतेचा टाक ठेवावा. तिसऱ्या पायरीवरती गणपती बाप्पा, बाळकृष्ण, महादेवाची पिंड आणि अन्नपूर्णा देवी आणि श्रीयंत्र जर आपल्या घरात असेल तर श्रीयंत्र ठेवावं. आणि मग समोर उजव्या बाजूला शंख, डाव्या बाजूला घंटा ठेवावी. अशा पद्धतीने साधारणतः देवघरामध्ये देवांची मांडणी करावी. पूजा करत असताना शिवलिंगावरती भस्म व्हावं, देवी माता लक्ष्मीच्या ज्या मूर्ती असतात त्यांना हळद कुंकू व्हावं आणि बाकी देवांच्या ज्या मूर्ती असतात त्यांना अष्टगंध लावावं. देवघरामध्ये ज्या मूर्त्या असतात किंवा टाक असतात किंवा फोटो असतील, भग्न झालेले टाक, फोटो किंवा मूर्ती, ज्याला आपण माशी लागणे म्हणतो, असे जे टाक किंवा मूर्ती असतील किंवा फोटो असतील यांचं विसर्जन करायचं आणि त्याऐवजी नवीन मूर्ती, टाक किंवा फोटो आपल्या देवघरामध्ये मांडावेत. तर हे काही साधे सोपे नियम आहेत देवघराविषयी. आपल्या घरामध्ये आपलं घर भाड्याचं असो किंवा स्वतःच्या मालकीचं असो, देवघर हे आपलं व्यवस्थित असलं पाहिजे, त्याचं पावित्र्य आपण राखायलाच हवं आणि त्यासाठी हे साधे सोपे नियम आपण आपल्या देवघरासंबंधी पाळलेच पाहिजे. आपल्या काही शंका असतील मला नक्की विचारा आणि चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ.